राजूर ग्रामपंचायत मासिक मीटिंगमध्ये अवैध दारू मटका याचा विषय पत्रिकेमध्ये विषय येताच व उपसरपंच संतोष बनसोडे यांनी कडक कारवाई करण्याचा ठराव होताच उपस्थित सरपंच पुष्पा निगळे यांच्या नेतृत्वाखाली सतरा सदस्य, ग्रामसेवक आणि कर्मचारी यांनी आक्रमक भूमिका घेत थेट सर्व अवैध दारू दुकानावर जाऊन झाडाझडती घेत आपला संताप व्यक्त केला. तर दारू विक्री करताना आढळला तर नळ कनेक्शन आणि अतिक्रमण झालेले घर ताब्यात घेण्याचा सज्जड दम देऊन सर्व पदाधिकारी, महिला, ग्रामस्थ यांनी राजूर पोलीस स्टेशनवर जात बांगड्यांचा आहेर दिला. याविषयी सविस्तर वृत्त असे की सप्टेंबर दोन हजार पाच रोजी राजूर ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेत माजी मंत्री मधुकर पिचड, समाजसेवक अण्णा हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली दारूबंदी ठराव घेत अधिकृत सहा दुकाने सरकारने बंद केली. मात्र काही वर्षानंतर अवैधरित्या विक्री सुरू झाली. अलीकडे तिचा इतका अतिरेक झाला की न्यायालय, मंदिर, शाळेच्या आवारामध्ये राजरोसपणे दारू विक्री सुरू झाली आहे. अनेकदा व्हिडिओ क्लिप व्हायरल केल्या तरी देखील प्रशासन बघ्याची भूमिका घेत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासन हप्ते घेते की काय असा सवाल देखील उपस्थित करण्यात आला आहे. राजूर येथे दारूबंदी असताना राजरोसपणे शाळा, मंदिरे, न्यायालय परिसरामध्ये अवैधरित्या दारू विक्री होत असून अनेकदा तक्रारी देखील आल्या आहेत. त्यामुळे आज उपसरपंच यांनी देखील हा मुद्दा ग्रामपंचायतच्या मासिक बैठकीमध्ये उपस्थित करताच सर्व महिलांनी दारू विक्रेत्यांच्या घरामध्ये घुसून तपासणी केली असता दारू विक्री करताना आढळल्यास महिला चोप देतील आणि त्यांच्या घरांच्या नोंदी करून नळ कनेक्शन बंद केली जातील आणि सर्व महिला आक्रमक होतील, यास सर्व प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देखील देण्यात आला. राजूर ग्रामपंचायतमध्ये दोन गट असून सामाजिक हित लक्षात घेता सर्वजण एकाच एका विषयावर एकत्र आल्यामुळे समाधान व्यक्त होत आहे.
ची मासिक मीटिंग होते. मासिक मीटिंगमधले विषय झाल्यानंतर रा राजूरगावचे राजूरगावचे उपसरपंच श्री संतोष मुत संतोष बनसोडे यांनी सूचना केली की आपल्या गावात जो आयुर्वेद व्यवसाय आहे ते जरा तेजीत चाललेले आहे. वारंवार काही लोक आम्हाला सूचित करतात की राजूर गावात आयुर्वेद व्यवसाय तेजीत चाललेले आहे. आम्ही वेळोवेळी पोलीस स्टेशनला कायम सांगत असतो, निवेदनं देत असतो, पण लेखी व्यवहार करत असतो, पण त्याचा कोणत्या प्रकारचा उपयोग आत्तापर्यंत झालेला नाही. आणि याचा काहीतरी रोष ग्रामस्थांनी आम्हा सर्व सदस्य, सरपंच प्लस सतरा सदस्य, ह्या सर्व सदस्यांवर आम्हाला रोष काही गावकऱ्यांचा यायचा. काही लोकांचं म्हणणं होतं तुम्ही याच्यात हप्ते गोळा करता का काय, कुठंतरी कुंपणच शेत खातं आहे का काय, अशी परिस्थिती होती. मग आज आमच्या सर्व सदस्यांनी, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच श्री गोकुळ कानकडे, सर्व अनुभवी सदस्य, आमच्या महिला सदस्य, युवक सदस्य प्रमोद, राम, अतुल, सर्व एकत्र येऊन सर्वांनी निर्णय घेतला का याच्यात आपण काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजे, आपण काहीतरी गावचं देणं लागतो. त्यामुळे आज धडक जिथं जिथं दारू विक्री होती आमच्यासमोर दिसती तिथं तिथं आम्ही सर्वांनी धाड मारली. पण आज पूर्वकल्पना होती की काय, किंवा काही पोलिसांच्या गेल्या आठ दिवसाच्या रेट्यामुळे कमी प्रमाण झालं का काय, त्यामुळे आज आम्हाला काही सापडलं नाही. पण इथून पुढे त्यांना निर्वाणीचा इशारा आहे, जर कोणी अवैध धंदे करताना गावात जर आढळलं तर ग्रामपंचायत त्यांच्या मूलभूत सोयी सुविधा यांच्यावर अतिक्रमण करेल. आणि त्याचप्रमाणे एक्साईज डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट दोघांनाही तंबी, जर तुम्ही इथून पुढे जर या लोकांवर कारवाई केली नाही तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. कायदा आम्ही हातात घेऊ. सर्व महिला आमच्याबरोबर आहे. अनेक संसारांची राख रांगोळी वाचवायची. इथून पुढं सरपंच आणि सर्व सदस्यांनी, गावकऱ्यांनी एकत्रित हा निर्णय घेतलेला आहे. गाव वाचवायच्या दृष्टीने हा योग्य ऐतिहासिक निर्णय आहे आणि इथून पुढे आम्ही याचा पाठपुरावा करू.
मासिक मीटिंगमध्ये ऐनवेळच्या विषयात का मी गेले आठ दिवसापासून बघतो की राजूरची दारूबंदी, मटका असेल, जुगार असेल, हे अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेलं आहे. आणि त्या दृष्टीने या गावामध्ये जे काही अवैध धंदे चालले, पेपरला बातम्या येतात आणि पेपरच्या बातम्यांमध्ये कधी कधी असाही आरोप होतो की राजूरचे पदाधिकारी त्यामध्ये सहभागी आहेत की काय आणि ते हप्ते घेतात की काय. म्हणून मग हा विषय मी सर्व सदस्यांच्या आणि सरपंचांच्या कानावर घातला आणि त्यानंतर मग ही धडक मोहीम आम्ही या, या ठिकाणी हाती घेतली आणि त्यानुसार आज आम्ही प्रत्येक दारू विक्रेत्याच्या घरावर छापे टाकले. परंतु आज त्यांना पूर्वकल्पना होती की काय, त्यामुळे त्यांच्या घरात काही आम्हाला काही आढळून आलं नाही. परंतु इथून पुढे दारू विक्रेत्यांनी ही खबरदारी घ्यावी की जर इथून पुढे तुम्ही अवैध दारू, दारू धंदे करणार आहात तर आमच्या ग्रामपंचायतचा या ठिकाणी असा निर्णय झाला आहे की आपले जे अतिक्रमण केलेली घरं असतील, तुम्हाला जे पाणी पुरवठा आम्ही करणार आहोत ते सुद्धा आम्ही या ठिकाणी आमच्या ठरावानुसार बंद करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे कोणी जर भाड्याच्या खोलीमध्ये गे-, जाऊन दारू विकत असेल तर त्या दार जो कोणी गा-, भाडे घरमालक आहे त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्याची मागणी आम्ही सर्वांनी या ठिकाणी पोलीस स्टेशनला केलेली आहे.
आणि हा जो ऐतिहासिक निर्णय आज ग्रामपंचायतने घेतला, हा कुठलाही पूर्वनियोजन करून किंवा पूर्वकल्पना न देता हा हे सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ एकवटलेले आहे आणि याला निश्चितपणे चांगल्या प्रकारे यश येईल. आणि असंच असंच आम्ही वारंवार या गोष्टीकडे आता जातीने लक्ष देऊन राजूरचा हा रा दारूबंदी जे दा अवैध धंदे याला ह्या राक्षस रूपी याला पूर्ण गाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. आज जो आम्ही इथे येऊन पोलीस स्टेशनला सरोदे साहेबांना विनंती केलेली आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य करा. आज जसं तुम्ही आम्ही एकवटले तसंच ते पण म्हटले आम्हाला, आम्ही सगळ्या प्रकारे सहकार्य करू. पण जर एवढं करूनही जर त्याच्यावर कुठल्याही प्रकारे कारवाई नाही झाली तर आज आम्ही सगळ्या महिला भगिनींनी बांगड्या आणलेल्या होत्या आणि जर या गोष्टीत इथून पुढे जर कुठलीही कारवाई न होता परत जर असंच चालू राहणार असेल तर पुढच्या वेळेस निश्चितपणे आम्ही यांना बांगड्यांचा आहेर दिल्याशिवाय राहणार नाही.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.